नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता 3री भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता 3री या विषयातील अबब किती प्रकारचे हे प्राणी याचा आपण काय शिकलो आणि स्वाध्याय पान नंबर आहे 88 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण
अबब किती प्रकारचे हे प्राणी यामधील आपण काय शिकलो आणि स्वाध्याय पाहणार आहोत. तर आपण काय शिकलो? आकाश, जमीन आणि पाणी या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांचा संचार असतो. रंग, आकार तसेच हालचाल करण्याच्या पद्धती अशा बाबतीत प्राण्यांमध्ये विविधता असते. काही प्राण्यांचा आपल्याला उपयोग होतो असे प्राणी आपण पाळतो, म्हणजे त्या प्राण्यांना आपण लळा लावतो. काही प्राण्यांपासून आपल्याला त्रास होतो, म्हणजे काही प्राणी आपल्याला उपद्रव करत असतात. प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये बघून वैज्ञानिक त्यांचे गट करतात. वैज्ञानिक प्राण्यांची वेगळ्या पद्धतीने गट करतात, हे नेहमी लक्षात ठेवा. विविधता हा निसर्गाचा नियम आहे, म्हणजे निसर्गामध्ये विविधता ही असतेच.
आता आपण पाहू स्वाध्याय. अ काय करावे बरे? पाणी साचले की तिथे डास होतात. डासांमुळे हिवताप, डेंग्यू, चिकुनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. डास होऊ नयेत म्हणून उपाय करायचे आहेत. तर काय करायला पाहिजे? तर पाणी आपण जास्तीत जास्त पाणी साचवून ठेवू नये. ठेवलेच तरी त्याच्यावर झाकण झाकावे आणि त्यामध्ये गप्पी मासे सोडावेत, त्यामुळे यासारखे रोग पसरणार नाहीत. जरा डोके चालवा. 1. भुंगा हा उडणारा प्राणी आहे, पण तो कीटक आहे की पक्षी? तर भुंगा हा उडणारा प्राणी जरी असला तरी त्याला 6 पाय आहेत, म्हणून तो कीटक आहे. कीटक. 2. मासा हा आणि सरडा या दोघांमध्ये कोणता सारखेपणा आहे? मासा आणि सरडा हे दोघे सजीव प्राणी आहेत आणि या दोघांना खवले असतात, हा सारखेपणा आहे. 3. अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? अंगावर पट्टे असणारा प्राणी वाघ आणि झेब्रा या दोघांच्या अंगावर पट्टे असतात. 4. वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? वाळवंटात राहणारे लोक उंट पाळतात कारण त्या वाळूतून उंट सहजपणे चालू शकतो. तसेच उंटाचा ओझे वाहण्यासाठी उपयोग करतात. उंट आपल्या शरीरात पाणी साठवून ठेवू शकतो, त्यामुळे वाळवंटात तो जास्त दिवस जगू शकतो. तसेच उंटणीचे दूध तेथील लोक पितात. मेंढ्या कशासाठी पाळतात? मेंढ्या लोकरीसाठी पाळतात. कोंबड्या कशासाठी पाळतात? मांस व अंडे मिळवण्यासाठी. 7. वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे सांगा. घोडा व चित्ता. 8. उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्यांची नावे लिहा.
गरुड, घार, गिधाड. 9. अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? हरिण. 10. आळ्या कोणकोणत्या प्राण्यांना असते? तर आयाळ फक्त सिंहाला असते, म्हणून इथं आपण सिंह लिहिलेले आहे. ई. पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावळे काळे असतात. सर्व पोपट हिरवे असतात. पण गायीचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या असतात, त्याचबरोबर पांढऱ्या किंवा लाल असतात. ई. माहिती मिळवा आणि वर्गातील मित्रांना सांगा. शेकरू, हरियाल, गेंडा, सिंह यापैकी कोणत्याही एका प्राण्यांचे चित्र मिळवा. त्यांची माहिती गोळा करा. ती माहिती नीट लिहून काढा आणि वर्गातील इतरांना सांगा. समजलं? या वरीलपैकी कोणत्याही प्राण्यांची माहिती मिळवायची आणि ती गोळा करून ती लिहून काढायची. आणखी ती माहिती इतरांनाही तुम्ही सांगायची आहे. उ. पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते? गाय, म्हैस, शेळी, बकरी. 2. घरात उंदीर का नको असतात? वस्तू कुरतडतात आणि साठवलेले धान्य फस्त करतात. 3. माशांचा संचार कुठे असतो? माशांचा संचार पाण्यात असतो. 4. अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? सांगा बरं. सगळेच पक्षी. गरुड, चिमणी, कोंबडा, बगळा, कावळा. 5. पक्ष्यांना किती पाय असतात? पक्ष्यांना 2च पाय असतात. तुम्ही निरीक्षण करा. उ. चूक की बरोबर ते सांगा. 1. बगळा पांढरा असतो. होय, बगळा पांढरा असतो, बरोबर. 2. पोपटाच्या अंगावर खवले असतात. नाही, चूक. 3. मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्याला उपयोगी पडते. नाही, चूक. 4. पालीच्या अंगावर केस असतात. चूक. 5. कोंबडा खूप उंच उडत नाही. बरोबर, कोंबडा उंच उडत नाही. ए. जोड्या जुळवा. अ गट, ब गट. अ गट, ब गट केलेले आहे. अ गटात प्राण्यांची नावे दिलेली आहेत. ब गटात त्यांची माहिती आहे. सरडे, सरडे हे सरपटतात म्हणून सरडे, सरडे सरपटतात. घार आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. वटवाघूळ.
फुलपाखरू. फुलपाखरू हे कीटक आहे, म्हणजे त्याला 6 पाय असतात. मासे पाण्यात राहतात. अशा पद्धतीने आपण जोड्या लावलेल्या आहेत. आई पुढील प्राणी ओळखा. घरात जळमटे करणारा. कोण करतं ग जळमटे? कोळी किंवा आपण कोष्टी म्हणतो. 2 रंगीबेरंगी. रंगीबेरंगी काय असतं? मोर. सोंड असलेला हत्ती. 4 वेगाने धावणारा हरिण. ओ पुढील प्राण्यांना किती पाय असतात? 1. सापाला किती पाय असतात? पायच नसतात सापाला. गरुड, गरुडाला 2 पाय असतात. हरणीला 4 पाय असतात. पालीला ही 4 पाय असतात. माशीला 6 पाय असतात. इथे आपण लिहू. साप पाय नाही, गरुड 2, हरिण 4, पाल 4, माशी 6. समजलं बालमित्रांनो? उपक्रम. माहिती मिळवा. 1 काजव्याचे वैशिष्ट्ये, 2 सरड्याचे वैशिष्ट्ये. काजव्याचे वैशिष्ट्ये काय आहे? तो काजवा चमचमतो. सरड्याचे वैशिष्ट्ये म्हणजे सरडा, काही सरडे रंग बदलतात. अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आपण काय शिकलो हे समजून घेतले आहे आणि स्वाध्याय पाहिलेला आहे. समजलं बालमित्रांनो?